येशू ख्रिस्त मानवतेसाठी दिलेलं बलिदान. येशू ख्रिस्त हे केवळ एका धर्माचे प्रवर्तक नव्हते, तर ते मानवतेच्या इतिहासातील एक महान आध्यात्मिक क्रांती होते. त्यांचा जन्म बेथलेहेम येथे साध्या गोठ्यात झाला, परंतु त्यांच्या जीवनाचा प्रभाव राजवाड्यांपेक्षा अधिक खोलवर पोहोचला. ख्रिस्ती श्रद्धेनुसार येशू हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर अवतरले. त्यांचा जन्मच एक संदेश होता, देव साधेपणात, प्रेमात आणि करुणेत प्रकट होतो. येशूंचे बालपण शांततेत गेले, परंतु त्यांचे कार्य सुरू झाले तेव्हा त्यांनी समाजाच्या रूढी, अन्याय आणि दांभिकतेला थेट आव्हान दिले. त्यांनी सांगितले की देव मंदिरात नाही, तर प्रत्येक प्रेमळ हृदयात वास करतो. गरीब, आजारी, पापी आणि बहिष्कृत लोकांमध्ये त्यांनी देव पाहिला. अंधांना दृष्टी देणे, भुकेल्यांना अन्न देणे, दुःखी मनांना आशा देणे हे त्यांचे चमत्कार केवळ अलौकिक नव्हते, तर मानवी करुणेचे प्रतीक होते. येशू ख्रिस्तांचा सर्वात मोठा उपदेश होता प्रेम आणि क्षमा. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, तुमच्या शत्रूंवरही प्रेम करा. त्या काळातील हिंसा, सूड आणि अहंकाराने भरलेल्या समाजात हा संदेश क्रांतिकारी होता. त्यांनी सत्तेला सत्य सांगितले, धर्मगुरूंना आत्मपरीक्षणास भाग पाडले आणि सामान्य माणसाला आत्मसन्मान दिला. त्यामुळेच काहींसाठी ते देवदूत होते, तर काहींसाठी ते धोकादायक ठरले. येशूंवर खोटे आरोप लावण्यात आले आणि त्यांना क्रूसावर चढवण्यात आले. क्रूस हे अपमान आणि वेदनेचे प्रतीक होते, पण येशूंनी त्याच क्रूसाला बलिदानाचे आणि प्रेमाचे चिन्ह बनवले. शेवटच्या क्षणीही त्यांनी क्षमा मागितली, हे पित्या, त्यांना माफ कर, कारण ते काय करीत आहेत हे त्यांना माहीत नाही. मानवतेसाठी दिलेले हे बलिदान इतिहासातील सर्वात महान क्षण मानला जातो. मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी येशूंचे पुनरुत्थान झाले, असे ख्रिस्ती श्रद्धा सांगते. हा प्रसंग मृत्यूवर जीवनाचा विजय दर्शवतो. पुनरुत्थानाने जगाला आशा दिली की अंधार कितीही गर्द असला तरी प्रकाश कधीच संपत नाही. याच घटनेवर ख्रिस्ती धर्माची पायाभरणी झाली आणि शतकानुशतके चालणारी श्रद्धेची ज्योत प्रज्वलित झाली. आज 2000 वर्षांनंतरही येशू ख्रिस्तांचे शब्द जगाला दिशा देतात. त्यांची शिकवण केवळ धार्मिक नसून ती नैतिक, सामाजिक आणि मानवी मूल्यांची आहे.